बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथील संत गजानन महाराज उत्सव सेवा ट्रस्टच्या वतीनं गुरुपौर्णिमेनिमित्त मलकापूर ते शेगाव पायदळ पालखीचं आयोजन करण्यात आलं. या पालखीचं हे बारावं वर्ष असून या पालखी सोहळ्यात सुमारे बाराशे ते पंधराशे नागरिक, महिला व युवक युवतींनी सहभाग नोंदविला.
ढोलताशांच्या आणि जय गजानन महाराज यांच्या जयघोषात मलकापूर येथून शेगावच्या दिशेनं गजानन महाराज पालखी निघाली असून या पालखीचं मलकापूर येथे जागोजागी स्वागत करण्यात आलंय. या पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे सोबत असलेला घोडा हा पालखीसोबत बारा वर्षापासून वारी करतोय. तसेच भजनी मंडळ आणि दिंडी सोहळ्याचं आयोजन श्री हरिभक्त परायण छोटू वरांडे यांनी केलंय. तसेच गायनाचार्य आणि मृदुंगचार्य याचबरोबर समस्त भजनी मंडळी कुंड खुर्द कुंड बुजरुक हरणखेड विवरा बेलाड मलकापूर यांचं अनमोल सहकार्य लाभलंय.
तिला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. गजानन महाराज ट्रस्टला नवीन जागा, नवीन इथे भव्य मंदिर निर्माण होईल अशी सगळे भाविकांना सहकार्य करतील अशी मी सगळ्यांना अपेक्षा करतो. पूर्ण गाव, आमचे मलकापूर गावकरी मंडळी, पूर्ण गजानन भक्त यांना खूप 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 सहकार्य करतील आणि इथे भव्य मंदिर उभं होईल अशी या गजानन महाराजची आमची प्रार्थना.
वारी व वारीमध्ये तुम्हाला किती वर्ष झाले करता?
मला दहा वर्ष झाली.
अच्छा, कशा पद्धतीने वारी पार पडते?
एकदम आनंदामध्ये.
अच्छा, काही कोणत्या प्रकारची सुखसुविधा?
रस्त्याने सर्व सुखसुविधा आहेत, प्रत्येक गोष्ट मिळते.
अच्छा, जेवणा खावण्याची सोय कोणाकडून केली जाते?
हो, एकदम छान, एकदम छान.
अच्छा
घरच्यापेक्षा उत्तम जेवण. हो.
अच्छा, कुठं कुठं मुक्काम केला जातो पालखीचा?
अं, पहिला मुक्काम नांदुऱ्याला होतो, दुसरा मुक्काम खामगावला होतो आणि तिसऱ्या दिवशी अं, शेगावला पोहोचतो.
अच्छा. अच्छा, म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी शेगावला वारी पोहोचता.
हो, गुरुपौर्णिमेच्या दिवशी.
अच्छा अच्छा. गुरुपौर्णिमाच्या निमित्तानं मलकापूर ते शेगाव जे पायदल वारी निघते, याच्यामध्ये घोडा सुद्धा सहभागी झालेला होता. आपल्यासोबत घोड्याचे जे चालकरी आहे ते आपल्यासोबत आहेत, पाहूया त्यांच्याशी.
जय गजानन. हा घोडा असा आहे, हा घोडा पालखीचा आहे. पालखीचा घोडा म्हणजे मानाचा अश्व मानला जातो. हा अकरा वर्ष झाले नेहमी दरवर्षी पालखी पायीवारी मलकापूर ते शेगाव पैदलवारीत सहभागी असतो. जय गजानन.
पाच वर्ष झाले आहे वारीचं इथे से स्वयंसेवक म्हणून काम करत असते. तर इथे आम्हाला म्हणजे वारीमध्ये आम्हाला इतका आनंद भेटतो, जसा आपल्याला आनंद स्वर्गामध्ये भेटतो तसा आनंद आम्हाला वारीमध्ये भेटतो. आपण मैत्रिणीसोबत गप्पा मारत असताना जेवढा आनंद आपल्याला भेटत नाही त्याच्यापेक्षा पण दुप्पट तिप्पट आनंद आपल्याला वारीमध्ये येऊन भेटतो. आम्ही पूर्ण सहपरिवार ही वारी करत असतो. माझा भाऊ बारा वर्षाचा आहे, तो पण तो पण या वारीमध्ये असतो. तसेच खूप सारे लहान मुलं सुद्धा या वारीमध्ये असतात. त्याच्यामुळे वारी करताना खूप मजा येते. आणि बस एवढं बोलून माझे दोन शब्द.
प्रतिनिधी Samadhan Surwade, N T V news Marathi, Malkapur, Buldhana.